पीड मध्ये अजून एक मनुष्य व्हिडिओ सामोर आले आहे माणूस कोणी बघू नका पण ही जी काय महाराष्ट्रामध्ये तरुणांना सवय लागते मारायचा त्याचा व्हिडिओ काढायचा आणि मग तो व्हिडिओ व्हायरल करायचा याच्यातनं काय मिळतंय मला कळत नाही कुठली नवीन संस्कृती जन्माला येते आणि मग तो माणूस कोणी कोणाचाही असो त्याला धडा शिकवा अजूनही मी कवंतला सांगतो महादेव मुंड्याची बायको उपोषणाला बसली आहे महादेव मुंडेला मारणाऱ्या आरोपी कुठे आहेत कुठे आहेत हे बीड बीडमध्ये का होत यंत्रणाच ढासळलीय हाकला ना सगळ्यांना बाहेर बीड मधल्या पोलीस अधिकारी जे वर्षानुवर्ष तिथेच आहेत त्यांना हाकला बरोबर सगळे येईल आणि हा जो कालचा व्हिडिओ आहे खास करून असे तो पैसे फेकतो त्या याच्यावर मला माहित नाही त्याचं नाव मला काय घेणं देणं नाही एवढा माजोडा काय त्याला दाखवायचं काय होत हे बीड मध्ये काय म्हणजे एक वेगळीच संस्कृती जन्माला आली आहे पण हा रोग महाराष्ट्राला लागेल याची मला भीती वाटते सुरेश दास यांचा कार्यकर्ता कोणाचाही असो हय काय करू नये पोलिसांनी दयामाया दाखवू नये समोरचा माणूस काय आपला बाप नाही काय आपला भाऊ नाही तो अख्खे दात पाडून टाकले यार कुठली पद्धत आहे